महेश सर मला इकडून म्हणतात, त्यांचा उल्लेख फक्त वैभव जोशी असा नको करू, पुणे वैभव वैभव जोशी असा कर म्हणतात.
खूप खूप धन्यवाद संकर्षण महेश सर, thank you. एक प्रार्थना ऐकवतो जी आज ऐकवावीशी वाटते. द्यायचे तर एवढे वरदान दे रे ईश्वरा, द्यायचे तर एवढे वरदान दे रे ईश्वरा, लेखणीला वेदनेची जाण दे रे ईश्वरा. तू भले देऊ नको पोटास माझ्या भाकरी, तू भले देऊ नको पोटास माझ्या भाकरी, पण भुकेशी झुंजण्याचे त्राण दे रे ईश्वरा. द्यायचे तर एवढे वरदान दे रे ईश्वरा, ज्या गरिबीने उरी जाणीव तेवत राहिली, ज्या गरिबीने उरी जाणीव तेवत राहिली, त्या गरिबीचा मला अभिमान दे रे ईश्वरा. जे युगांपासून काहीही कधी ना बोलले, जे युगांपासून काहीही कधी ना बोलले, त्या मुक्या ओठास स्फूर्ती गान दे रे ईश्वरा. द्यायचे तर एवढे वरदान दे रे ईश्वरा. भूतकाळाचे नको अथवा भविष्याचे नको, भूतकाळाचे नको अथवा भविष्याचे नको, वर्तमानाचे जरासे भान दे रे ईश्वरा. फक्त हंबरड्यांकडे धावू नये काळीज हे, फक्त हंबरड्यांकडे धावू नये काळीज हे, घुसमटीही ऐकणारा कान दे रे ईश्वरा. द्यायचे तर एवढे वरदान दे रे ईश्वरा. काय कामाचा गड्या कंठातला हा हुंदका, काय कामाचा गड्या कंठातला हा हुंदका, त्यापरी डोळ्यांमध्ये आव्हान दे रे ईश्वरा. आणि सगळ्या कलाकारांसाठी ह्या दोन ओळी आहेत की या तहानेच्या तटावर मृगजळांना एकदा, या तहानेच्या तटावर मृगजळांना एकदा, आसवांचे शुभ्र गंगा स्नान दे रे ईश्वरा. द्यायचे तर एवढे वरदान दे रे ईश्वरा. आणि शेवटच्या दोन ओळी की मी कुठे म्हणतो मला दे आढळपद गगनातले, मी कुठे म्हणतो मला दे आढळपद गगनातले, माणसांच्या काळजातच स्थान दे रे ईश्वरा. द्यायचे तर एवढे वरदान दे रे ईश्वरा.
वैभव सर, आपण अजून एखादी कविता ऐकवावी असं काय आहे, आईवरती अनेक लोक कविता लिहितात, पण मध्यंतरी वैभव सरांच्या चार ओळी त्या मला इतक्या आवडतात. बापावरती काय लिहिलंय बघा त्यांनी की कोण जगतो घेऊनी श्वासात लाखो वादळे, कोण मरतो आपुल्यासाठी कुणाला नाकळे, देऊनी वरदान आपण शाप व्हावे लागते, बाप समजून घ्यायचा तर बाप व्हावे लागते. असं लिहिणारे वैभव जोशी आहेत आपले साहेब. तर मी विनंती करतो की अजून एखादी कविता पेश करावी.
मी नेहमी कुठल्याही कार्यक्रमात जायचं असेल तर अगदी अलीकडे लिहिलेली रचना सादर करण्याचं धाडस करतो. आज तुमच्या साक्षीने आणि तुमच्या आशीर्वादाने करतो. माझ्या वयाला न शोभणारी गझल आहे की जगाला कल्पना नाही कुणाचा चेहरा आहे, जगाला कल्पना नाही कुणाचा चेहरा आहे, तिचा हा चेहरा माझ्या मनाचा चेहरा आहे. तिच्या नाजूकपणाचे काय मी वर्णन करू मित्रा, तिच्या नाजूकपणाचे काय मी वर्णन करू मित्रा, कळीचा देह आहे अन फुलाचा चेहरा आहे, तिचा हा चेहरा माझ्या मनाचा चेहरा आहे. तिथे म्हणतात सारे की उन्हाळा वाढला आहे, तिथे म्हणतात सारे की उन्हाळा वाढला आहे, इथे तर ओंजळीमध्ये घनाचा चेहरा आहे. तिचा हा चेहरा माझ्या मनाचा चेहरा आहे. सुखाशी बोलताना मी तिचा फोटो पुढे केला, सुखाशी बोलताना मी तिचा फोटो पुढे केला, तसे सुखही म्हणाले हा सुखाचा चेहरा आहे. तिचा हा चेहरा माझ्या मनाचा चेहरा आहे. आणि शेवटचा शेर की अशी सात्विक प्रभा ध्यानस्थ डोळ्यांनीच बघताना, अशी सात्विक प्रभा ध्यानस्थ डोळ्यांनीच बघताना, म्हणावे शंकराने हा उमाचा चेहरा आहे, म्हणावे शंकराने हा उमाचा चेहरा आहे. धन्यवाद.